तुम्ही दुःखात आहात, कष्टीत आहात, खूप मोठे संकट आहे तुमच्यावर, अजिबात घाबरू नका, डगमगू नका आणि आत्महत्यासारख्या तर गोष्टी अजिबात करू नका. कारण की अशामुळे फक्त आपण स्वतःलाच नाही तर आपल्या परिवाराला देखील संपवत असतो. आत्महत्या हे करणं कोणत्याही गोष्टीचं कारण असू शकत नाही. तुम्ही कष्टात आहात, दुःखात आहात, तुम्हाला कर्जपाणी झालं असेल, कोणत्याही गोष्टी असो, जर टेन्शनमध्ये असाल फक्त शांत डोक्याने विचार करायचा, सगळे मार्ग सुटत असतात. अरे आपण ह्या मातीत जन्मलो याचं आपण भाग्य समजायला हवं. ज्या मातीत श्रीकृष्ण जन्मले, शंभूराजे, शिवाजीराजे असे मोठमोठे राजे महात्मे तसेच संत होऊन गेले, त्या भूमीमध्ये आपला जन्म झाला आहे तर आपण नक्कीच अशा परिस्थितींना सामोरे जाऊ शकतो. श्रीकृष्णाने किती छान एका भिंतीवर वाक्य लिहून ठेवलं होतं, हेही दिवस निघून जातील. जर तुम्ही दुःखात असाल तरी ते वाचल्यानंतर असं लक्षात येतं की हेही दिवस निघून जातील. तुम्ही दुःखात आहे आणि तुमचा हा काळ जास्त दिवस टिकणार नाही, हे सुद्धा दिवस तुमचे निघून जातील, असं श्रीकृष्णाने त्यातून आपल्याला अर्थ सांगितला आहे. आणि जो उन्माद करत आहे, असत्याच्या मार्गाने चालत आहे आणि धनदौलत आहे पण त्याचा गैरवापर करत आहे, अशा लोकांनी जरी ते वाक्य वाचलं तरी त्यांना एवढं लक्षात येईल की आपले चांगले दिवस आहेत. आपण वाईट मार्गाने वागत असेल तर चांगल्या मार्गाने वागावं, कारण की हेही दिवस निघून जात असतात. त्यामुळे श्रीकृष्णांनी दोन्ही व्यक्तींना चांगला संदेश दिला, पण घेणाऱ्याच्या कुवतेवर ते अवलंबून असतं. त्याचबरोबर आपण खूप दुःखात आहात, कष्टात आहात. छत्रपती संभाजी महाराज यांनी किती सोसलं, चाळीस दिवस शक्य नाही कोणाला, आपण चार मिनिटे सोसू शकत नाही. आणि ते छत्रपती संभाजी महाराज एवढं आपल्या धर्मासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, स्वराज्यासाठी जर स्वतःचा जीव प्राण देत असतील तर आपण ह्या भूमीत जन्माला आलो, आपण असल्या छोट्या मोठ्या गोष्टींकडे लक्ष न देता खरंच आयुष्य खूप सुंदर बनवावं आणि अजिबात अशा गोष्टींचा विचार करू नये. आपल्या ह्या भूमीत जन्म झाला हे खरंच आपलं भाग्य आहे. बोला जय बाळूमामा.